प्रथम सगळ्यांना नमस्कार. स्टेजवरतील सर्वच मान्यवर, आदरणीय, पूजनीय सगळेच महाराष्ट्रातून आलेले सगळेच आमचे जजेस असतील, बॉडी बिल्डर असतील, खरं तर हा सन्मान मिळण्यासाठी पण आपल्याला खूप मेहनत करावी लागते. आणि मला वाटतं गेले 20 वर्ष मला भरपूर सन्मान भेटलेत, महाराष्ट्राच्या बाहेर मिळाले, मला कोकण रत्न पुरस्कार मिळाला माझ्या गावामध्ये. पण हा पुरस्कार मला सगळ्यात जास्त महत्वाचा काय आहे की आपल्याच खेळामध्ये आपल्याला जेव्हा क्रीडारत्न भेटतो तेव्हा त्याच्यापेक्षा आपल्या आयुष्यात मोठा रत्न कोणताही नसतो. जर गेले 20 वर्षाचा कालावधी आहे माझा या बॉडी बिल्डिंग मधला, आणि ऍक्च्युली सगळ्यांना स्टेजवरती बोलवायचं कारण एवढं होतं सर, कारण की ज्यांना मी बघतोय, आमचे सिनियर बॉडी बिल्डर असतील, परत सचिन वानखेडे सर, म्हणजे ज्यांनी मला पहिलं वे प्रोटीन सजेस्ट केलं होतं, 2005ची गोष्ट आहे. नाही म्हणजे काय होतं, हा प्रत्येकाला मान सन्मान देणं गरजेचं आपल्याला, कारण की बघा, मार्ग दाखवणारा असला पाहिजे, फक्त समोरचा माणूस त्याच मार्गाने व्यवस्थित गेला पाहिजे. आणि खरंच सरांनी त्यावेळेस, मी तळवकर जिमला ट्रेनर होतो त्यावेळेस सरांच्या वहिनी उमा, डॉक्टर उमा वानखेडे ना, त्यांचं मी ट्रेनिंग घेत होतो, 2005ची गोष्ट आहे. आणि त्यावेळेस सर पुण्याची तयारी करत होते. अजून ते मी सकाळ पेपरचं मला त्यांची बातमी ऐकली होती मी, तेव्हा मला मॅडम म्हटलं की माझे धीर आहेत. त्यावेळेस मी, माझ्याकडे मोबाईल नव्हता, त्यावेळेस मी एका चिठ्ठीवरती सरांचा नंबर घेतला होता. ते म्हणले महेंद्र यांना फोन कर, तुला ते बरोबर गाईड करतील. सरांना मी तळवकर जिमच्या लँडलाईनवरनं फोन केला होता आणि म्हटले महेंद्र ठीक आहे, असा असा व्यक्ती आहे, त्यांना जाऊन भेटा, माझं नाव सांग. त्याच्यानंतर आमचे सिनियर बॉडी बिल्डर ज्यांना आम्ही पेपरमध्ये बघायचो, फोटोमध्ये, आमचे असे मंदार चवरकर सर, का माहितीये का की लोकांना विसरतात. आमिर भाई या ना तुम्ही वरती स्टेजवरती एक मिनिट या. परत आमचे एक अजून एक आमिर सय्यद भाई आहे, फलटणवरनं खास पुणेश्री बघा आले त्यास. का तर विशाल सर तुम्ही पण या सर. का तर त्यांना मी काल फोन केला, ते म्हटले नाही, म्हटले महेंद्र मी येणार, कारण की एखाद्या खेळाडूला पुरस्कार भेटतोय आणि ते मला छोटा भाऊ म्हणतात की नाही, म्हटलं आमचा भावाचा पुरस्कार आमच्या समोर भेटावा, म्हणून ते खास फलटणवर इथं आले. या सगळ्यांचं नाव घेण्याचं कारण काय माहितीये का, मी मला वाटतं यांच्यापेक्षा सगळ्यांपेक्षा छोटा असेल मी, पण यांना बघूनच आपण शिकलोय काहीतरी. जर आपण आज समोर बसतोय ज्यावेळेस मी बसायचो तेव्हा यांच्या पोझिंग बघायचो, ही पोझिंग कशा करतात हे, किंवा आता आजकालचे बॉडी बिल्डर काय तर पब्लिकला दाखवतात नाही का कशी पोझिंग, पण नाही, ह्यांनी आम्हाला शिकवलं की तुमची पोझिंग आहे ना जजेसला पाहिजे आणि पॉईंट तुम्हाला जजेस देणार आहेत. पब्लिक आपल्याला मोटिवेट करतील पण पॉईंट आपल्याला जजेस देणार आहेत. त्यामुळे हे आमच्या सिनियर बॉडी बिल्डरकडे आम्ही शिकलेलो आहे. म्हणून हा त्यांचा एक म्हणतात ना एक उल्लेख करणं खूप गरजेचं आहे. आजकाल बॉडी बिल्डर सक्सेस झाला ना की हवेत जातो, कोणी नाव घेत नाही कोणाचं, मी नाव कशाला घेऊ, पण नाही, यांच्याकडून शिकलोय. मंदार सरांच्या आम्ही घरी गेलो होतो. बापू तू पण वरती ये ये, अरे ये ये. सरांच्या घरी सरांनी आम्हाला त्यांच्या बॉडी बिल्डरचे अल्बम दाखवले होते त्यावेळेस की कशा पोझिशन असतात, कशा असतात, कसं नाही. यातून आम्ही शिकून आम्ही लोकांना शिकवतोय. नाही सर, मोठा नाही हो सर, हे बघा सर, नाही सर बघा, चला ठीक आहे तुम्ही म्हणताय सगळं केलंय, पण आहे ना सगळं होऊन पण माणसांनी जमिनीवर राहणं, जमिनीवर राहायचा मी प्रयत्न करतो सर. आज पण सगळ्यांच्या पाया का पडतो सर माहितीये का? कारण की चला बॉडी बिल्डर आहे म्हणून असोसिएशन आहे, पण असोसिएशन आहे म्हणून बॉडी बिल्डर पण आहेत ना. म्हणजे गिव्ह अँड टेक शेवटी आहे की नाही का. बॉडी बिल्डर म्हणलं नाही का आम्ही नाही तर नाही, पण असोसिएशन तयार होते म्हणून बॉडी बिल्डर येतात. आजकाल प्रायव्हेट, मी आता हैदराबादला एका कॉम्पिटिशन गेलो होतो, अक्षरशः तिथं भांडणं होतात कॉम्पिटिशनला. अक्षरशः ज्याच्यासोबत भांडणं करतात बॉडी बिल्डर की मला हा प्लेस का नाही भेटला, पण जे बॉडी बिल्डर भांडणं करत होते ना तिथं माझा ना जिवंत मी माईक घेतला हातात, मी म्हटलं तुम्ही ना IBF मध्ये खेळून दाखवा आणि तुम्ही जर तुम्हाला कुठलं डिसिजन चुकलं ना तुम्ही भांडून दाखवा. आणि ज्यावेळेस तुम्ही काही स्पर्धा जिंकता हरता तुम्ही या IBF ला आणि तुम्ही शिकता तिथनं. ज्यावेळी 4 स्पर्धा हरता, 4 स्पर्धा जिंकताना तेव्हा तुम्हाला समजतं की आपल्यामध्ये इम्प्रुव्हमेंट काय पाहिजे. रोटे सरांचं एक मला गेले बरेच वर्ष सांगणं आहे की महेंद्र पोझिंग मध्ये इम्प्रुव्हमेंट असली पाहिजे. परत शरद मारणे सर होते, मला म्हटले महेंद्र तुमचं ना पोझिंग ह्याच्यामध्ये पाहिजे, काय ते म्युझिक पोझिंग पाहिजे. मी प्रत्येक गोष्ट करायचो. परत आमचे संग्राम पवार सर आहेत, परत राम बराटे सर आहेत, परत आमचे सिनियर बॉडी बिल्डर आमचे मनीष दादा पोकळे, हे आम्ही एकत्र व्यायाम करायचो महाराणाला सगळे. म्हणजे ही गोष्ट 2000 म्हणजे नाही का जवळजवळ एक 15-20 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. पण आहे ना की ह्यांनी आपल्याला शिकवलंय की डाएट कंट्रोल कसा असतो किंवा बॉडी बिल्डिंग काय असते, वॉटर कंट्रोल काय असतं. एक बॉडी बिल्डर आता गेला इथून मगाशी संजय इलगे, ज्यावेळी 2007ची maharashtrashree होती संगमनेरला सर, त्यावेळेस आहे ना मी ट्रेनमधून येत होतो, ट्रेनच्या वरच्या कप्प्यात बसलो होतो मी आणि संजय इलगे.
तर झिरो कार्ब डाएट कसा असतो ना, तो मला संजय हिलगीने शिकवला. त्याला मी भेटलो, ओळख पण करून दिली. का माहिती का, ह्यांचे आपल्यावरती उपकार आहेत आणि जर आपल्याला उपकाराची परतफेड करता येत नाही ना, तर आयुष्यामध्ये येऊन काही फायदा नाहीये. आणि त्यांचा मान सन्मान करणं हे आपलं काम आहे. आणि आजपर्यंत भरपूर 200, सरांनी उल्लेख केला की 219 स्पर्धा आजपर्यंत मला वाटत नाही सर, मंदार सर पण आहेत सर, सगळ्यात जास्त 200 जिल्हास्तरीय स्पर्धा जिंकलो मी, 219. आणि सातत्यपणा ठेवला. हारलो पण, बरेच वेळा टायटल फाईट झाल्या, हारलो बाहेर आलो, पण कधीच मी हार नाही मानली. आणि आजपर्यंत पण प्रयत्न करतो खेळायचा, पण बघू आता परत तयारी करायची नाही करायची. रोटे सरांनी जर स्पॉन्सरशिप दिली आम्हाला तर नक्कीच आम्ही करू. खरं तर संघटनेचे खूप आभारी आहे, कारण की पुरस्कार मला गोळे सरांचा ज्यावेळेस फोन आला, परत शरद माने सरांचा पण फोन आलेला की महेंद्र तुला पुरस्कार भेटतोय, पण गोळे सरांचा एक शब्द आला, कुठे गेले सर, शब्द आला की तुम्हाला आहे ना रोख मानधन पण मिळणार आहे. <laughs> पहिला पुरस्कार आहे ज्याला रोख मानधन भेटते. मी पण आतून खुश हो, कारण की भरपूर मानधन, अहो घरी ठेवायला जागा नाही ट्रॉफ्यांना आणि मानधनला, सॉरी मानधनला भरपूर जागा आहे. पण आताच मी नाशिकला गेलो होतो, एवढी मोठी मोठी मला फ्रेम भेटली, म्हटलं अशा भरपूर फ्रेम आहेत, पण ज्यावेळी म्हटलं ना हे आम्ही मानधन देणार, तेव्हा ती म्हटलं नाही ही फ्रेम आपण जपून ठेवू. सांगायचं तात्पर्य काय मित्रांनो, की बॉडी बिल्डरच्या मागे म्हणतात ना शाबासकी थाप देणं पण गरजेचं आहे आणि त्याचा मान सन्मान देणं पण हे खूप गरजेचं आहे. आणि हे संघटनेने केलं त्यामुळे सगळ्यांचे आभार, सगळ्यांना म्हणतात ना नतमस्तक होऊन सगळ्यांना नमस्कार. कारण की खूप म्हणजे 2002 पासून मी बॉडी बिल्डिंग करतोय पुण्यामध्ये, हा 2025 आला तरी पण आम्ही अजून खेळायचा प्रयत्नच करतोय. त्यामुळे सगळ्यांचा असाच आशीर्वाद राहू द्या, असाच सपोर्ट राहू द्या. धन्यवाद.
महेंद्रजी, आपण खूपच छान वर्णन केलेलं आहे. मुख्य जो उद्देश आहे, मंदार सरांनाही विनंती करतो, डॉक्टरांनाही विनंती पुढं करतो, त्याचबरोबर गोळे परिवारातील दोन्ही त्यांचे चिरंजीवांना मी विनंती करतो की आपण पुढे यायचंय. मंदार सर, आपणही पुढे या. सर, कसं घडावं हे पुणेकरांनी शिकवलेलं आहे, त्याचा आदर्श अजूनही त्यांनी बाळगलेला आहे आणि निश्चितच येत्या भविष्यामध्ये तुमच्या मार्गदर्शनाखाली अशी मुलं घडतील असं अपेक्षा करतो.